आज आहे 16 जानेवारी, धार्मिक स्वातंत्र्य दिन, एक ऐतिहासिक महत्त्वाचा दिवस. धार्मिक स्वातंत्र्य दिन दरवर्षी 16 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व थॉमस जेफरसन यांच्या धार्मिक स्वातंत्र्यासाठीच्या व्हर्जिनिया कायद्याशी जोडलेलं आहे. तो 1786मध्ये व्हर्जिनिया जनरल असेंब्लीद्वारे स्वीकारला गेला. हा कायदा अमेरिकन इतिहासातील महत्त्वाचा टप्पा आहे, कारण यामुळे प्रत्येक नागरिकाला आपल्याला धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. या दिवसाचा उगम थॉमस जेफरसन यांनी 1777मध्ये लिहिलेल्या एका महत्त्वाच्या कायद्याचा झाला. जेम्स मॅडिसन यांच्या प्रयत्नामुळे हा कायदा 1786मध्ये मंजूर करण्यात आला. या कायद्याचा आधार घेऊन US संविधानाच्या पहिल्या दुरुस्तीमध्ये धार्मिक स्वातंत्र्याचा समावेश करण्यात आला. हा कायदा फक्त अमेरिकेसाठीच नव्हे, तर जागतिक पातळीवर लोकशाही मूल्याची चालना देणारा ठरला. धार्मिक स्वातंत्र्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माचे पालन करण्याचा किंवा न करण्याचा हक्क आहे. कोणत्याही व्यक्तीवर विशिष्ट धर्म स्वीकारण्यासाठी किंवा धर्मनिरपेक्ष राहण्यासाठी बंधन घालता येत नाही. यामुळे व्यक्तिस्वातंत्र्याला प्रोत्साहन मिळाले आणि समाजात सलोखा निर्माण झाला. 1993पासून अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या घोषणेद्वारे 16 जानेवारीला अधिकृतपणे धार्मिक स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. मिनेसोटा राज्याने देखील या दिवसाच्या स्मरणार्थ कायदा लागू केला आहे. हा दिवस फेडरल सुट्टी नसला तरी त्याचे महत्त्व कमी होत नाही. धार्मिक स्वातंत्र्य दिन हा फक्त इतिहासातील एका घटनेचा उत्सव नाही, तर तो लोकशाहीच्या मूलभूत तत्त्वांचा सन्मान आहे. हा दिवस आपल्याला वेगवेगळ्या धर्माचा आदर करण्याची आणि सहिष्णुता जोपासण्याची प्रेरणा देतो. आधुनिक जगात जिथे धार्मिक संघर्ष उद्भवत असतो, तिथे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढते. त्यामुळे सर्वांनी या दिवसाचे महत्त्व ओळखून त्यातून प्रेरणा घ्यावी.